चला तुम्ही करून घ्या, चला. ए आका, संपलं. ए आका, पहिले आले ते.
मला मतदान करायचं.
मल्हार.
मतदान मला इथं थांबून मतदान
चला चला.
दोघात घ्या बघून घे.
चला.
दिसतंय का?
चला.
हे केलं नाही. मग आता
विरुद्ध जबाबदारी झाली काय बघितलं?
नाही नाही, मतदान.
झालं झालं झालं. संपलं संपलं.
झालं मतदान झालं.
डेमो आपण बघ काढलो ना आता. झालं झालं. आता दुसरं लक्षात ठेवायचं.
झालं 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 झालं.
पेन द्या, पेन पेन. नाही, ते नंतर याच्यातून प्रिंट काढू ना आपण मोबाईल.
याचा नाही इकडं.
या रे.
प्रतिनिधी तुमचे बॅलेट द्या अजून एकदा.
मतदारांनी गोंधळ करायचा नाही.
ऑब्जेक्शन. फोटोमध्ये बदल आहे. जागा तिथं एका.
जगामध्ये सर्वश्रेष्ठ असणारी ही लोकशाही पद्धत आणि जगातील सर्वात लोकशाही प्रधान देश कोणता आहे तो आपला भारत देश आहे. आणि मग या भारत देशामध्ये लोकशाही पद्धतीने प्रतिनिधींची निवड केली जाते आणि मग हे आपण निवडलेले प्रतिनिधी विधिमंडळात, संसदीय मंडळात जातात, त्यातून मुख्यमंत्री, पंतप्रधान यांची निवड होते आणि हे एक प्रकारचं कायदेमंडळ आहे. विविध प्रकारचे कायदे तयार करणं आणि त्या कायद्यानुसार देश चालवणं ही या लोकशाहीची पद्धत आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या गणेश विद्यालयातही आपण लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाहीप्रमाणे आपण आपल्या शाळेतील संसदीय मंडळ, कार्यकारी मंडळ, मुख्यमंत्री या ठिकाणी आपण या पद्धतीने निवडत आहोत. काही वेळातच मतदान मतदान प्रक्रियेला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. अगदी जशा आपण मतदान गावामध्ये मतदान होतं, जसा डेमो असतो, त्याच पद्धतीने याही ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रियेची माहिती व्हावी, प्रतिनिधी निवडण्यात कशा पद्धतीने निवडले जातात याची माहिती व्हावी, याकरता आपण आज आपल्या गणेश विद्यालयामध्ये शालेय संसदीय मंडळ अर्थातच मुख्यमंत्री मुख्यमंत्र्याची या ठिकाणी आपण निवड करत आहोत. आणि मग अशा पद्धतीने आपण एकेकाने जाऊन आपल्याला सांगितल्याप्रमाणे मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि हे मतदान गुपित असं मतदान आहे. आपण कुणाला केलंय हे कोणालाही सांगता सांगायचं नाही.
प्रॉब्लेम आला तर सांगा.
ठीक आहे.
आता लाईन येऊ द्या मध्ये. हो हो.
अवघडे सुप्रिया नऊ. तिसऱ्या फेरीचा निकाल माझ्याकडे आलेला आहे. त्यामध्ये तिसऱ्या फेरी अखेर एकूण मतदान झालेलं आहे अठ्ठेचाळीस. त्यामध्ये तौर मल्हार संजय अठरा, दुकडे युवराज दशरथ तेवीस, अवघडे सुप्रिया बालासाहेब सात.
मतदान बारा, त्यापैकी डुकरे युवराज दशरथ आठ, तौर मल्हार दोन, अवघडे सुप्रिया दोन. हा पहा, तिसऱ्या फेरी अखेर एकूण झाले मतदान अवघडे अवघडे सुप्रिया बालासाहेब अठ्ठावीस एकूण मतदान
एकूण एकूण अठ्ठावीस.
एकूण एकूण टोटल मतदान अठ्ठावीस. डुकरे युवराज दशरथ सहासष्ट, तौर मल्हार संजय त्रेसष्ट.
तीन मतदान.
तसं पाहता विजयी उमेदवार तिन्ही आहेत. निवडणुकीला उतरण्यासाठी त्यासाठी डेअरिंग लागते, क्षमता लागते, तोच उभा राहू शकतो. लेच्यापेक्षा काम नाहीये. सुप्रिया अवघडे त्यांनी धाडस दाखवलं आणि एकूण अडतीस मतदान घातलं, तिचंही अभिनंदन आहे. अठ्ठावीस. दुसरे युवराज तौर मल्हार संजय हा द्वितीय क्रमांकावर आला आहे आणि त्याची उपमुख्यमंत्री म्हणून निवड करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री डुकरे युवराज दशरथ याला एकूण सहासष्ट मतदान पडलं आहे. आपला सर्वांचा मिळतो आपल्या शाळेचा मुख्यमंत्री झालेला आहे.
यामध्ये जे मंत्रिमंडळ विस्तार आहे त्यामध्ये तुम्हाला जे आपल्या वर्गाचे वर्ग प्रतिनिधी आहेत त्या वर वर्ग वर्ग प्रतिनिधींची तुमच्याकडे यादी देऊ आणि एकूण तुमच्या मंत्रिमंडळामध्ये किती खाते आहेत ते खाते आम्ही तुमच्याकडे देऊ. तुमच्या दोघांच्या विचाराने कोणतं खातं कोणत्या मंत्र्याला द्यायचंय हे तुम्ही तुम, तुम्हाला त्याचं स्वातंत्र्य आहे, तर ते तुम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनी ते ठरवायचं आहे. ते खाते वाटप तुम्ही करायचं. तुम्हाला कोणते खाते तुमच्याकडे तर आम्ही लिस्ट देऊ. आणि तुम्हाला जे मंत्रिमंडळात लागणारे जे आमदार आहेत, खालचे सदस्य, त्या सदस्य सुद्धा आम्ही तुम्हाला त्याची यादी देऊ. ते सदस्य म्हणून हे प्रत्येक वर्गाचे ते वर्ग प्रतिनिधी असतील. एक तर वर्ग प्रतिनिधी म्हणून मॉनिटर आणि उपमॉनिटर या दोघांचा या ठिकाणी आम्ही तुमच्याकडे नावे देऊ. धन्यवाद.
आपल्या शाळेचा मुख्यमंत्री ची डुकरे युवराज दशरथ याने स्टेजवर यायचे. मी आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्री सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की त्याचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करावं.
तीन टाळ्या जोरात यायला पाहिजे बघा. ओके. दुसरे आपल्या शाळेचे उपमुख्यमंत्री मल्हार तौर यांनी स्टेजवर यायचे. मी साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी मल्हारला पुष्पगुच्छ देऊन त्याचं अभिनंदन करावं. टाळी जोरात. आपल्या विद्यालयामध्ये विरोध विरोधी पक्षनेते म्हणून आपल्या विद्यालयाची विद्यार्थिनी सुप्रिया अवगणे हिने स्टेजवर यावे. मी सरांना विनंती करतो की त्यांनी तिचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करावं.
नमस्कार. सर्वांनी मिळून मला मतदान दिल्याबद्दल, मला मुख्यमंत्री केल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
चल मल्हार,
ज्यांनी मला मतदान केले त्यांचे खूप खूप आभार आणि ज्यांनी नाही केले त्यांचे पण खूप खूप आभार.
सुप्रिया चल.
ज्यांनी मला मतदान दिलं त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि ज्यांनी नाही दिलं त्यांचे पण मी मनापासून आभार मानते. आणि जे पक्ष निवडून आले त्यांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि टेन्शन घेऊ नका, हसायला यशाची पहिली पायरी नाही का अपयशच असते बरं का. ज्यांनी मला निवडून दिलं ना, थोडेफार मत पडले त्यांचे मनापासून आभार मानते बरं का.
पहा विद्यार्थी मित्रांनो, आज शैक्षणिक उपक्रमाचा एक भाग विद्यार्थी प्रतिनिधी निवड किंवा त्याला आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असं म्हणायला काही हरकत नाही. पहा, लोकशाहीमध्ये लोकशाही मार्गानं व्यवस्था चालवण्यासाठी ही यंत्रणा उभी केलेली असते. मग शाळेमध्ये पण विद्यार्थी प्रतिनिधीची का आवश्यकता आहे? या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना येणाऱ्या ज्या अडचणी असतील दैनंदिन अभ्यासक्रमामध्ये किंवा दैनंदिनीमध्ये ज्या अडचणी येतात, विद्यार्थ्याला खूप काही अडचणी असतात आणि अडचणी त्या कुणा कुणाला कुणाला सांगायच्या, जेणेकरून आपल्या अभ्यासक्रमासाठी किंवा आपला अभ्यास करण्यासाठी त्याचा काहीतरी फायदा होईल. मग जर महत्वाच्या तुमच्या जर सूचना असतील तर जे जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जे आपण निवडलेत यांच्या माध्यमातून तुमच्या शैक्षणिक कार्यासंदर्भातल्या कुठल्याही सूचना असतील किंवा तुमच्या नवीन कल्पना असतील तर त्या या प्रतिनिधीला किंवा जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ज्यांची निवड केली त्यांना तुम्ही त्या सांगायच्यात आणि सांगितल्यानंतर ते माझ्याकडे येतील आणि ती चर्चा करतील किंवा त्यांचे जे वर्ग शिक्षक आहेत त्यांच्याशी चर्चा करतील आणि चर्चा केल्यानंतर जे योग्य आहे ते नियोजन आपण शालेय स्तरावर राबवणार आहोत. त्यामुळं विरोधी पक्षाची भूमिका महत्त्वाची असते. कशासाठी जर एखादं जर काम तुम्हाला योग्य वाटत नसेल, त्या कामामध्ये काही शाळेचं काही फायदा होत नसेल, विद्यार्थ्याचा काही फायदा होत नसेल तर अशा उपक्रम समजा आपण राबवायचे का नाही राबवायचे असे दोन मतं असतात. त्यामुळं आपण आपल्या शाळेचं हित पहिलं आणि शाळेच्या हितानंतर आपलं शैक्षणिक कार्यामध्ये काही फायदा होत असेल तर असे उपक्रम आपण वेळोवेळी राबवणार आहोत आणि याच्यावर बारकाईनं लक्ष ठेवण्याची जिम्मेदारी ही आज जी निवड झालेली यंत्रणा आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी तुमच्या काही अडीअडचणी असतील तर त्या तुमच्या प्रतिनिधीला सांगा आणि प्रतिनिधीनं त्यांच्या वर्ग शिक्षकाकडे किंवा माझ्याकडे त्या व्यक्त कराव्यात. आपण योग्य ते नियोजन करून शालेय व्यवस्थापन किंवा शालेय कार्य, शैक्षणिक कार्य आपण चांगल्या पद्धतीनं करून जे निवड झाली त्यांचं शाळेच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.